मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. काही अपरिहार्य कारणामुळे जरा एक 4-5 दिवसाची गॅप पडली, पुन्हा आपण चर्चा सुरू करत आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी की शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता नौदल दिनाच्या दिवशी आणि मालवण येथील राजकोट किल्ल्यावर जो ब्रान्झचा पुतळा उभारला होता, ज्याचं पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. अर्थात ते घाई गडबडीत झालं हे स्पष्ट आहे, कारण त्यांना घाई फार असते. याही पुतळ्याचं झालं, पण दुर्दैवाची गोष्ट अशी की तो जो पुतळा उभारला गेला होता तो पुतळा कोसळला, पडला आणि म्हणजे फार भयंकर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड असंतोष आहे की यामध्ये अनेक गोष्टी आहेत. केवळ पुतळा पडणं हा अपघात नाही आहे, बनवता बनवता काही काही गोष्टी होऊन जातात, ती गोष्ट वेगळी आहे. हा पुतळा 6 महिन्यापूर्वी उभारला होता, म्हणजे जूनला याचं काम सुरू झालं, जूनला 23च्या मागच्या, आणि डिसेंबरला याचं उद्घाटन झालं. पुतळा बनवणाराचं स्वतःचं म्हणणं असं आहे की असा पुतळा बनवायला साधारणतः 3 वर्षे वगैरे लागतात, पण 3 वर्ष लागणारी तांत्रिक गोष्ट आहे ती खरं म्हणजे, आणि त्याला 3 वर्ष लागणारी गोष्ट 6 महिन्यात करायला लावली असेल तर ते कोण आहेत? तो नौदलाचा पुतळा आहे असं आता devendrafadnavisसुद्धा म्हणतात, सगळेच म्हणतात आता, कारण आता हात झटकायचे आहेत त्यांना, त्याच्या जागेवरती असेल, त्यांचा पुढाकारही असेल, पण त्याचं बजेट कोणी सँक्शन केलं, काय केलं वगैरे वगैरे. आणि घाई कशासाठी? 3 वर्ष जर पुतळा बनवायला लागणार होते तर ते 6 महिन्यामध्ये कसा बनवला? बरं, पुतळा बनवणारा कोण? तर ते आपटे म्हणून आहेत, आणि जयदीप आपटे हा 24 वर्षाचा तरुण, ठीक आहे, वयाचाही मुद्दा नाही, पण अनुभव काही महत्त्वाचा मुद्दा आहे ना. या 24 वर्षाच्या तरुणाला, हा जयदीप आपटेला पुतळा बनवण्याचा ठेका कोणी दिला, कसं दिलं, या संदर्भामध्ये त्यातही त्याच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण या पुतळ्याच्या संदर्भामध्ये अनेक प्रकारची चर्चा सुरू असताना संताप, त्याच्या विरुद्धचा निषेध, मोर्चे असं सगळं सुरू असताना कारणं जी दिली जातात तर वाऱ्याच्या वेगामुळे तो पडला. कितीचा वेग होता म्हणतात तर 45 ताशी 45 किलोमीटरचा वेग होता असं मुख्यमंत्री म्हणतात, तर कधी उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस म्हणतात, कोणी म्हणतात पाऊस आला त्यामुळे, आणि देवेंद्र फडणवीस तर म्हणतात की बाबा ते त्याला वाऱ्याचा या वेगाचा अंदाज आला नाही आणि पुतळा, अरे बाबा वाऱ्याच्या वेगानं म्हणजे जर पुतळा पडण्या इतका वेग वाऱ्याचा असेल तर आजूबाजूची घरं पडायला पाहिजे ना, तिथे जरी नसतील झाडं बिडं, म्हणजे तो वारा काही नेमका त्या पुतळ्यापुरताच वाहत होता असं नाही आहे ना. आणि जर तो अंदाजच येत नसेल तर एवढं मोठं भव्य स्मारक अशा अनुभवी माणसाला का तुम्ही देता, कसं देता, त्याच्यामध्ये काय भ्रष्टाचार होतो? तो पुतळा पाहिल्यानंतर तर पूर्ण असं हे म्हणजे तो ब्रांचचा पुतळा होता, पण अगदी पोकळ पोकळ आहे ते सगळं. हे काय प्रकरण आहे? पहिल्यांदा हे देशानं पाहिलेलं आहे, महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. अशा प्रकारे पुतळा एखादा उद्ध्वस्त होऊन पडतो, हा अपमान आहे संपूर्ण महाराष्ट्राचा. आणि केवळ भ्रष्टाचार किती मोठा आहे याच्यामध्ये, निर्लज्जपणे केलेला हा भ्रष्टाचार आहे. पण त्याहीपेक्षा या चर्चेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, जी फार गंभीर आहे, ती बऱ्याच लोकांच्या लक्षात आलेली नाही, पण सोशल मीडियावरती ती गोष्ट फार सारखी फिरते आहे. हा पुतळा बनवणारा कोण? तर जयदीप आपटे. जयदीप आपटेचं वय 24 वर्ष. त्यानं हा पुतळा बनवत असताना, प्रोसेसमध्ये असताना 5 मे 23ला एक पोस्ट शेअर केली. त्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे काय, कसा आला, कुठला आकार आला, चेहरा आहे आणि एवढा असा छातीपासूनचा असा भाग आहे आणि महाराजांच्या कपाळावरती डाव्या बाजूला एक जखमेचं चिन्ह आहे. महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या आपण. कुटील कारस्थान कसं, नीचपणा कसा, म्हणजे जे समोर सोशल मीडियावर फिरते आहे त्यावरून मी हे सगळं बोलतो आहे आणि ते महत्त्वाचं आहे. महत्त्वाच्या अकाउंट्सवरती वेगवेगळ्या महत्त्वाच्या लोकांनी शेअर केला आहे म्हणून मी बोलतो आहे, महत्त्वाचे लोक लक्षात घ्या. तर त्यामध्ये आणि हे कोणाच्या वॉलवरून घेतलं तर जयदीप आपटेच्या वॉलवरून घेतलेलं आहे. जयदीप आपटे आणि आनंद सहस्त्रबुद्धे यांच्यामधला संवाद यात दिलेला आहे, शेअर केलेला आहे आणि ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. मे 5, 23ची ही पोस्ट आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि त्या अशा पुतळा आहे, फोटो आहे पुतळ्याचा आणि तिथे जखम आहे, डाव्या बाजूला अशी जखम आहे, तलवारीची जखम आहे. आता ही जखम कुणी केली तर शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती, कपाळावरती जखम जी आहे ती कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या आदिलशहाचा सेनापती असलेला आणि अफजल खानाचा नोकर असलेला, सेवक असलेला या माणसानं केलेली आहे. हा कोण होता तर शिवाजी महाराजांनी अफजल खानाची जी भेट झाली आणि शिवाजी महाराजांना दगा फटका करून त्यांना मिठी मारण्याच्या निमित्तानं त्यांना दगा फटका करण्याचा जो अफजल खानाचा बेत होता, कपट कारस्थान होतं, त्याला शिवाजी महाराजांनी वाघनखं काढून, आधीच त्यांनी चिलखत वगैरे घालून गेले होते, ते प्रोटेक्शन, ते संशय होता त्यांना, आणि त्याच्यामुळे लपवलेली वाघनखं काढली आणि अफजल खानाचं पोट फाडलं. अशा प्रकारचं भोसकून हा इतिहास माहिती आहे. आणि तिथून निघाले ते निघाले त्या तिथून निघाल्यानंतर कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यानं महाराजांच्यावरती तलवारीनं हमला केला, तलवारीनं हमला केला शिवाजी महाराजांच्यावरती. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या माणसानं, जो अफजल खानाचा सेवक होता किंवा आदिलशहाचा सेनापती होता, आणि मग त्याला हे करून सुद्धा तो ऐकलं नाही आणि पुन्हा त्यानं हे करण्याचा, हमला करण्याचा प्रयत्न केला आणि मग शिवाजी महाराजांनी त्याची मुंडी छाटली, त्याचा वध केला, त्याचा तिथे खात्मा केला. कुणाचा? कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा. हा इतिहास तसा संतापजनक आहे, इतिहास संतापजनक आहे. स्वराज्याशी दगाबाजी करणारा हा कृष्णाजी भास्कर, हे जे मारे शहाणपणा सांगतात ना बाकी लोकांना, एका विशिष्ट समुदायाच्या विरोधामध्ये बोलतात, पण कृष्णाजी भास्कर कुलकर्णीच्याबद्दल devendrafadnavis काहीच बोलत नाही, BJPवाले काहीच बोलत नाही, संघवाले काहीच बोलत नाही.
हा इतिहास नाही सांगत कुणाला, नको त्या गोष्टी सांगतात, खोटा इतिहास सांगतात. मुख्य मुद्दा असा आहे की ती जी जखम शिवाजी महाराजांच्या कपाळावरती त्या तलवारीची जखम जी आहे ती जखम या पुतळ्यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. हा जगाच्या पाठीवरचा कदाचित शिवाजी महाराजांचे पुतळे असंख्य ठिकाणी आहेत, देशात तर आहेतच, तर शिवाजी महाराजांचा हा एकमेव पुतळा असेल की ज्याच्यामध्ये जखम दाखवलेली आहे आणि ती उघडपणे दिसते. ते आता मला इथे दाखवता येणार नाही, अन्यथा ते आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती जखम आहे आणि या पुतळ्यावरती स्पष्टपणे आहे. त्या जखमेच्या संदर्भामध्ये त्यांना कोणी विचारलं नाही का जयदीप आपटेंना, किंवा त्यांना कोणी सांगितलं? जयदीप आपटेंनी असं म्हटलं की दोन डिझाईन्स ज्या होत्या, फोटो बिटो होते, तर ते नौदलाकडून आले होते, ते दोन्ही नाकारले आणि स्वतंत्रपणे ऐनवेळी आलेला पुतळा हा जो तिसरं बनवलं बुवा, तर ते आवडलं वगैरे असं त्याचं म्हणणं आहे. मग त्याला कुणी सांगितलं, त्याच्या डोक्यातली उपज आहे ही काय, की कुणी सांगितलं की बुवा ती जखम दाखवा? ती खरं म्हणजे गद्दारीचं प्रतीक आहे. स्वराज्याशी गद्दारी करण्याचं कृष्णाजी भास्कर कुलकर्णीनं केलेल्या गद्दारीचं प्रतीक आहे. पण त्या लोकांना शिवाजी महाराज किती एक प्रकारे त्यांना जेवढा काही अपमान करता येईल, मानभंग करता येईल, राजमाता जिजाऊंच्या चरित्राच्या संदर्भात वगैरे ते बमो पुरंदरेंनी त्यांच्या लोकांनी ज्या पद्धतीने केलं तो इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि त्याच प्रकारचा मानभंग करणं शिवाजी महाराजांचा, म्हणून ती कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सारख्या माणसानं हल्ला करणं आणि ती जखम म्हणजे या लोकांना तो पराक्रमाचा, त्यांचा पराक्रम आहे असं वाटते आणि म्हणून ती जखम ठेवली. त्या संदर्भात जयदीप आपटेनच्या वॉलवरती फेसबुकवरती तो 5 मे 23ला शेअर केलेल्या पुतळ्यावरती आनंद सहस्त्रबुद्धे काय म्हणतात बघा, त्यांनी काय कॉमेंट केली. सुरेख आनंद सहस्त्रबुद्धे, लक्षात घ्या, ते काय म्हणतात की सुरेख मस्त डिटेलिंग केलं आहे, महाराजांच्या डोक्यावर घावाची खूण पण शिल्पात दिसत आहे, मस्त. म्हणजे त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं ते म्हटलं की यांचं कारस्थान शेवटी कुटील कारस्थान आहे ना, ते बरोबर लक्षात येते आणि ते ओळखतात ते आपसात. ते म्हणाले मस्त. त्यावर जयदीप आपटे काय उत्तर देतात आनंद सहस्त्रबुद्धेंना टॅग करून, तू पहिलाच आहेस ज्यांनी हे ओळखलं आहे. म्हणजे बघा, ती जखम तर स्पष्ट दिसते, पण त्याच्या मागचं कारस्थान, त्याच्या मागची कुटील नीती, त्याच्या मागचा कपट हेतू, तर ते कारस्थान तुझ्या लक्षात आलं. म्हणजे तो त्यांच्या दृष्टीनं पराक्रमाचा आहे. कारण शिवाजी महाराजांना किती खाली दाखवता येईल, किती त्यांचा मानभंग करता येईल बहुजनांच्या प्रतिकांचा, हे कुटील कारस्थान तुझ्या लक्षात आलं आणि त्याबद्दल बाकीच्यांना ते समजावून सांगावं लागते.
तुझ्या मात्र लक्षात आलं. हे कोण म्हणतात? जयदीप आपटे म्हणतात आनंद सहस्त्रबुद्धेंना. मग त्यावर आनंद सहस्त्रबुद्धे म्हणतो, कलाकृती ही वाचून आत्मसात करावी लागते. काही गुरुजन तसेच सिद्धार्थ आणि तुझ्यासारख्या मित्रामुळे हे शिकता येतं. म्हणजे विचार करा, किती कारस्थानी, किती पैसा महाराष्ट्राचा, देशाचाही समजा, आणि हे फडणवीस यांचे चेले चपाटे कशा प्रकारची कारस्थानं करतात. हा आपटे कसं कारस्थान केलं, ती जखम तिथे दाखवण्याची गरज होती का? जखम तिथे दाखवण्याची गरज होती का? किती भयंकर आहे. म्हणजे यांच्या मनामध्ये किती विष आहे महाराष्ट्राच्याबद्दल, शिवाजी महाराजांच्याबद्दल. आणि त्याच्यामुळे त्या पुतळ्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला याच्याबद्दल वादच नाही आहे. पण तो पुतळा पडला याची कुणाला लाज नाही, शरम नाही. ते संभाजी भिडे नावाचे जे कोणी आहेत तर तेही काही बोलताना दिसत नाही. यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. यांच्यावर हे सगळे कोण कोण याच्यामध्ये षडयंत्रामध्ये तात्पुरता काही FIR वगैरे नोंदवले असं मी ऐकलं, ते तात्पुरती कारवाई होईल, पुन्हा ते वाचवतील, कारण देशद्रोह्यांना वाचवणारी ही जमात आहे. आणि म्हणून मला या गोष्टीकडे लक्ष आपलं वेधायचं आहे की किती म्हणजे राम मंदिर एवढ्या मोठ्या खर्चानं हे केलं, पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलं, या पुतळ्याचंही उद्घाटन त्यांनी केलं, पाणी गळलं गाभाऱ्यामध्ये, प्रभू रामचंद्राच्या गाभाऱ्यामध्ये पाणी गळलं, अयोध्येचे रस्ते वाहून गेले, अयोध्या समुद्रासारखी झाली, तलावासारखी झाली, घरं लोकांची हे झाली. संसदेमध्ये एवढे मोठे रुपये खर्च करून नवीन संसद भवन बांधलं, ते गळलं. अनेक पूल बिहारमधले पडले, बाकीच्या ठिकाणचेही पूल पडले, रस्ते वाहून जात आहेत. हे सगळं काय चाललं आहे? तिकडे समृद्धी मार्ग, अरबो रुपयाचा समृद्धी मार्ग, त्याला भेगा पडलेल्या आहेत, भेगा पडलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर अटल सेतू म्हणून जो बांधला त्याला तर फुटा फुटाच्या दोन दोन फुटाच्या अशा भेगा पडलेल्या आहेत. हे सगळं आपण पाहिलं. एवढा सारा भ्रष्टाचार करून सुद्धा ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे, निर्लज्जपणे म्हणणारे हे लोक, आणि त्यावर फडणवीस लाज वाटण्याच्या ऐवजी, माफी मागण्याच्या ऐवजी, राजीनामा देण्याच्या ऐवजी याचं राजकारण करू नये असं म्हणतात. म्हणजे हे बघा किती भयंकर आहे. म्हणजे हे काही करणार, काही बोलणार त्या इतरांच्याबद्दल बरोबर ते राजकारण, ते मात्र त्यांचं पुण्यकर्म, आणि हे मात्र यांच्या भ्रष्टाचारावर कोणी बोलणं म्हणजे राजकारण होते. या सगळ्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. फडणवीसांना याचा जाब विचारला पाहिजे. भारतीय जनता पार्टी यामध्ये पूर्णतः सामील आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करण्यामध्ये, महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान करण्यामध्ये, मराठी अस्मितेचा अपमान करण्यामध्ये, स्वराज्याचा अपमान करण्यामध्ये यांना फक्त खाण्यापिण्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि त्यामुळे या लोकांच्यावरती प्रचंड रोष आहे. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवली पाहिजे अशी मी विनंती करतो. जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही असं चित्र आहेच. आणि तरीसुद्धा हे लोक जराही लाज शरम वाटत नाही. या जखमेचा हा जो वार आहे, या पुतळ्यावरती वार जर कोणी केला असेल तर त्या जयदीप आपटेनं केला, त्याच्या आडून त्याच्या माध्यमातून आणखी कोणी त्याला सल्ला दिला असेल, आणखी कोणी त्याला सांगितलं असेल, आणि ज्यांनी ज्यांनी त्याचं समर्थन केलं, ही जखम फडणवीसांना दिसली नाही का? ही जखम पंतप्रधानांना दिसली नाही का? ही जखम राजनाथ सिंग यांना दिसली नाही का? ही जखम BJPच्या नेत्यांना दिसली नाही का? आणि तरीसुद्धा ती राहू दिली. याचा अर्थ या लोकांचं कारस्थान हे आहे असं मला वाटते. याचा जाब विचारला पाहिजे, यांना धडा शिकवला पाहिजे. केवळ जाब विचारायचा नव्हे तर यांना मतपेटीच्या माध्यमातून आपण धडा शिकवला पाहिजे, या नीच प्रवृत्तींना घरी बसवलं पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.